खरं तर अनेक उत्सव आणि महोत्सव सध्या सर्वदूर सुरू आहेत, आपल्याला कल्पना असेल. फक्त ते मनाचं रंजन करणारे, बुद्धीला चेतना आणि प्रेरणा देणारा उत्सव या ठिकाणी हनुमाननगर ठेंगणी चिंध्रण पनवेल मलंगगडाच्या कुशीत असलेलं हे गाव आणि उत्सवप्रेमी गाव आहे. आपण पाहिलं असेल या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सदस्य एकनाथजी देशेकर आणि उत्सवप्रेमी आमचे गणपत माऊली देशेकर आणि हा समग्र परिसर आणि परिवार एक गोड अशी पर्वणी या निमित्तानं दिली. कारण लोकांमध्ये ताण तणाव, नैराश्य, चिंता ह्या ज्या गोष्टी वाढलेल्या आहेत त्याच्यावर उत्सव आणि कृष्णकथा हा उत्तम पर्याय या परिवाराने अत्यंत सुनियोजित अशा रीतीने केलेला आहे. आणि दररोज साधारण एक 4 ते 5 हजार लोक इथे भंडारा महाप्रसादही घेत आहेत, कथा श्रवणाचा आनंद घेत आहेत. अशी दिव्य उपक्रमांची प्रेरणा सर्वांना घेण्यासारखी आहे. हा उत्सव अत्यंत सुंदर यूट्यूबच्या माध्यमातून अर्थात तंत्रज्ञानाचा फायदा लाभ घेऊन जगभरात हा उत्सव पाहिला जातो. कृष्णाच्या योजनेचं कारण असं आहे, प्रत्येकाच्या वाट्याला अनेक भूमिका येतात. तुम्ही कधी कुटुंब प्रमुख असता, कधी समाज प्रमुख असता, कधी शैक्षणिक प्रांतात काम करता, कधी सामाजिक प्रांतात. कृष्णाला सुद्धा हे सगळे आयाम आहेत आणि हे सगळे आयाम कृष्णाचे पाहता पाहता आपले निर्णय प्रकाशित व्हावे आणि प्रत्येकाचं जीवन समृद्ध आणि परिपूर्ण व्हावं यासाठी या प्रकारच्या या कथेचं आयोजन केलंय. आपल्या चॅनेल्सच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून हा निरोप सर्व समाजाला राहील की सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हनुमान नगर टेकणी चिंध्रण येथे श्रीकृष्ण कथेला प्रारंभ. बहिणीच्या स्मरणार्थ भावाकडून श्रीकृष्ण कथेचे आयोजन. हनुमान नगर टेकणी चिंध्रण या ठिकाणी वैकुंठवासी ह.भ.प. कमळा काना पाटील यांच्या स्मरणार्थ एकनाथ चांगो देशेकर यांच्या आयोजनातून व जागृती स्वयंरोजगार सेवाभावी संस्था, रायगड ठाणे वारकरी संप्रदायाच्या सुंदर व्यवस्थापन आयोजनात कथा प्रवक्ते ह.भ.प. जगन्नाथजी महाराज पाटील यांच्या मुखातून श्री कथेला दिनांक 16 जानेवारी 2024ला लेझीम पथक, ढोलताशासह भजनांच्या तालात पारंपरिक भव्य शोभा यात्रा काढत श्रीकथेला सुरुवात झाली आहे. गोकुळ कृष्ण, वृंदावन कृष्ण, मथुरा कृष्ण, द्वारका कृष्ण, इंद्रप्रस्थ कृष्ण, हस्तिनापूर कृष्ण अशा प्रकारचा श्रीकृष्ण कथेचा क्रम असणार असून श्रीकृष्ण कथे श्रवण लाभ तर होणार आहेच, पण त्यासोबत आवश्यक मोफत आरोग्य तपासणी, आयुष्यमान भारत कार्ड, आधार कार्ड शिबिर, सुकन्या योजना, सामूहिक महिला हळदी कुंकू समारंभ व भव्य भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी कथाश्रवण संपल्यानंतर आरती घेण्यात आली. उपस्थित मान्यवरांना देवितांचे फोटो फ्रेम भेट देत सन्मान करण्यात आला. पहिल्या दिवशी भाविकांनी उत्तम प्रतिसाद देत धार्मिक व शांततामय वातावरण, सुंदर आयोजनात प्रथम दिवसीय कथेची सुरुवात उल्लेखनीय ठरली आहे. दररोज विविध भजन मंडळांची 3:30 ते 5:30 या वेळेत हरिपाठ सेवा लाभणार आहे. दिनांक 23 जानेवारीला भाषाप्रभू ह.भ.प. श्री जगन्नाथजी.
महाराज पाटील यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. सदर श्रीकृष्ण कथा श्रवण करून महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी उपस्थिती दर्शविण्याचे आवाहन माजी जिल्हा पंचायत समिती सदस्य एकनाथ देशेकर यांनी केले आहे.
खरं तर आमच्या मोठी बहीण होती, ती मागच्या वर्षी वारली. तिच्या आता वर्ष होईल तिला, तिच्या मरणास ती श्रीकृष्ण कथा आयोजित केलेली होती का जेणेकरून कुठेतरी आपल्या मनामध्ये एक आठवण राहावा, आदर्श आहे आणि आईवडिलांनी जन्माला दिलेत ते कुठेतरी साकार व्हावा, सत्कर्म झाला पाहिजे, यासाठी कार्यक्रमाचा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा आम्ही 4-5 महिने अगोदरच ॲडव्हर्टाईज केलेली होती का जेणेकरून या पंचक्रोशीतले सर्व भाविक भक्तांना त्याचा लाभ मिळावा, तर जेणेकरून महाराजांनी आता सांगितले का आपले प्रवक्ते जगन्नाथ महाराज आहेत, या परिसरामध्ये त्यांना अतिशय त्यांचे शिष्य वगैरे आहेत आणि त्यांना पहिलेपासून परिचित आहेत. त्यामुळं त्यांची एक आवड आहे आम्हा सर्वांना भाविकांना का आपणच जी श्रीकृष्ण कथेचा प्रवक्ता म्हणून आम्हाला त्याची भावना आमच्या मनावर पोचवला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही कार्यक्रम करा. या परिसरातले आणि आमच्या चिंध्रण गावातील ग्रामस्थ, माता भगिनी, सर्व वारकरी सांप्रदायिक मंडळी या परिसरातली या भव्य दिव्य मिरवणुकीला सकाळी उपस्थित झाली. आपणही बघितले असेल की अशा आनंद व्यक्त करीत असताना सर्वांनी आज दिवसभर मन व्यक्त करून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. मी येणाऱ्या 16 ते 23 पर्यंत आमचा आजच कार्यक्रम प्रारंभ झालेला आहे आणि संपन्न होणार आहे 23 तारखेला काल्याच्या कीर्तनात. तर जे काय कार्यक्रम आमचे वेगवेगळे असतात, आज स्टार्ट झाले, उद्या वासुदेव म्हणजे श्रीकृष्ण जन्माला येणार, अनेक त्याच्यानंतर स्वयंवर वगैरे ते कार्यक्रम साजरे होतील. म्हणजे आपण या दिवसभरामध्ये अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. मग तिथले आयुष्यमान भारत कार्ड असेल, लोकांना आधार कार्ड, पॅन कार्ड, पुन्हा डेंटलिस्ट चष्म्याचा शिबिरांचा आयोजित याचा केलेला आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकूही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत की जेणेकरून इथले आता जानेवारीचा महिना आहे, या महिलांना त्याचा हळदी कुंकूचा लाभ घेता येईल आणि जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित माता भगिनी राहतील, ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे. तर आम्ही सर्व इथल्या माता भगिनींना सगळ्यांना विनंती करेन का आपण या कार्यक्रमाला जास्तीत महाप्रसादाला आणि जास्तीत जास्त कार्यक्रमाला 7 ते 9 कथेला आपण उपस्थित राहून हा कथेचा लाभ घ्यावा अशी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.